आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
धुळे वन विभागात चालत असलेला अनागोंदी कारभार व अक्कलकुवा येथील वनपाल तसेच तळोदा येथील वनपरिक्षेत्रातील वनक्षेत्रपाल यांच्या निलंबनाबाबत सविस्तर खुलासा व चौकशी होण्याबाबत गेल्या अनेक दिवसापासून धुळे वनवृत्त अपहार व भ्रष्टाचाराबाबत अग्रक्रम आहे. त्यातच अक्कलकुवा येथे अवैधरित्या साठवणूक केलेला खैरसाठा याबाबत संबंधित अक्कलकुवा येथील वनपालावर निलंबनाची कारवाई झाली. त्यापाठोपाठ तळोदा येथील वनक्षेत्रपाल यांच्यावरही निलंबनाची कारवाई झाली. परंतु वनपाल यांच्यावर झालेल्या निलंबन आज अखेरपर्यंत आहे व वनक्षेत्रपाल यांचे निलंबन रद्द झाले व ते सहाय्यक वनसंरक्षक या पदावर पदोन्नतीने कार्यरत आहेत. सदर बाबतीत काहीतरी आर्थिक गौडबंगाल झाल्याची शक्यता नाकारता येत नाही. या प्रकरणात वनविभागातील वरिष्ठ अधिकारी सामील असल्यामुळे सदर प्रकरणात घुमजाव असल्याचं दिसून येत आहे. सदर प्रकरणासंदर्भात सविस्तर चौकशी व वनमंत्री माननीय गणेशजी नाईक, प्रधान सचिव, वने मंत्रालय, मुंबई, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांच्याकडे तक्रार करून यात कोणते अधिकारी सामील आहेत ते लवकरच ठाम मत मराठी न्यूजतर्फे उघडकीस येईल.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.